त्यांचा सुद्धा पाठिंबा आलेला आहे. त्याचप्रमाणे पक्षाच्या वतीने पाठिंबा आलेला आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने या ठिकाणी पाठिंबा आलेला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पालकांच्या हक्काचा, पालकांच्या हक्काचा. देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री, पालकमंत्री एकनाथ शिंदे, आणि पालकांच्या हक्काचं, पालकांच्या हक्काचं.
एवढीच एक सूचना आहे.
मेहतर वाल्मिकी समाजाच्या पुणे शहरच्या वतीने या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो. नमस्कार. समाजवादी पार्टीच्या वतीने पुणे शहर या आजच्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा देत आहोत. आमचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे राज्य कार्यकारिणी सदस्य समाजवादी पार्टी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे. स्वतंत्र एका वतीनं आजच्या या होणाऱ्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. आंदोलन सुरू करायचं ना, सगळ्या जागेवर थांबतील, जागेवर थांबतील. आंदोलनासाठी अजून 20 मिनिटं आहे, सगळेजण जागेवर थांबतील. कृपा करून जागेवर थांबा. अनेक लोक लोअर पेठेतून निघालेले, विश्रांतवाडीतून निघालेले आहेत. ताईवाला रोडचे लोक आरटीओ चौकात आलेले आहेत. सगळेजण सोबत आलेले, सगळे जागेवर थांबतील. समता सैनिकांच्या पुढे त्यांना विनंती आहे, त्यांनी जागेवर थांबावं. थांबा, थांबा, थांबा. आंदोलन पुढे जाणाऱ्यांनी जागेवर थांबायचे, पुढे जायचे नाहीये. पाठीमागे या, पाठीमागे या.
सगळे पुढे चालले, थांबणार कोण? आवाज कोणा मारायचा सांगा थांबण्यासाठी. हो.
आंदोलनाला थांबवा अशी विनंती आहे. आंदोलनाला थांबवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर
विजय असो.
हे बसून आपण पण इथं दोन तीन महिन्यात.
कोण म्हणतात येत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, न्यायमूर्ती माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भारत. हजारोच्या जनसंख्येने भीमसैनिक, शिवसैनिक विविध जाती धर्मातील लोक इथे उपस्थित आहेत, आंदोलन करत आहेत आणि हे आंदोलन कशा संदर्भात आहे ते आपण आता तर काही हे जे आंदोलन आहे,
हे आंदोलन आजचं आहे ते ही जी स्मारकाची जागा आहे 200 एकर, तर ती एका बलाढ्य एका बिल्डरच्या हातात ही 60 कोटीला दिली आहे सरकारने आणि ही सगळी आमची जनता अनभिज्ञ आहे ह्याच्यापासून. ते आता आम्हाला कळतंय. म्हणजे तुम्ही आमच्या जनतेला किती अंधारात ठेवताय आणि आमचं कसं जमिनी लाटताय, म्हणजे जे आमच्या बापाचं हक्काचं आहे ते आमच्यापासून तुम्ही वंचित करताय. मग हे कसं जनता आमची सहन करेल हे आता आम्हाला कळतंय. आणि तुम्ही ती कवडी मोल किमतीने जमीन देताय, म्हणजे काहीच आमच्यासाठी तुम्ही ठेवत नाही आहात. त्याचं आंदोलन त्याच्यासाठी ह्या लोकांनी आज केलं. ही जी आमची भीमसैनिक सगळे रस्त्यावर उतरलेत ते हे जागा घेतल्याशिवाय राहणार नाही. जय संविधान, जय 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 भीम,
जय भीम. आम्हाला मिळालीच
ऍक्च्युली 2016ला मोदी फडणवीस सरकारने मान्यता दिलेली आहे, त्यांचंच लेटर आहे आणि त्या लेटरनुसार त्यांनी खरं तर हे द्यायला पाहिजे होतं आमच्या ताब्यामध्ये, परंतु त्यांनी दिलेलं नाहीये आणि त्यासाठी हे जन आंदोलन होत आहे. तर
अच्छा, तर यांचं म्हणणं असं आहे की ही जागा आहे फडणवीस सरकारने आधी मान्यता दिली होती की आंबेडकर जनता म्हणजे स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी ते देणार आहेत, पण आता ते नाकारतात आणि ही जागा त्यांनी विकलेली आहे, बिल्डरला विकलेली आहे 60 कोटीमध्ये. म्हणजे एकीकडे तुम्हाला हे आमिष दाखवले की तुम्हाला जागा देऊ आणि एकंदरीत कोणाला न सांगता ही विकण्यातही आलेली आहे.
आधी त्यांचा ठराव झाला होता त्या काळामध्ये.
त्यांची
सर्वांना जय भीम. आज आम्ही याच्या आंदोलनामध्ये सामील झालेलो आहे. ते बाबासाहेब संस्कृत भवन याच्याच बद्दल झालेलं आहे. कारण आम्हाला सांगण्यात आलं होतं की ही जागा तुमचीच आहे आणि फसवणूक करण्यात येत आहे. आता बिल्डरच्या खात्यामध्ये ही जागा जात आहे, आम्ही ते होऊ देणार नाही. म्हणून आज आमचं सगळं भीम सैनिक आज रस्त्यावरती उतरलेलं आहे. त्यांनी कितीही काही करू दे, पण आम्ही ते होऊ देणार नाही. सर्वांना जय भीम, जय संविधान.
आमची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे, हे खूप वर्षापासून चाललेलं होतं, त्याच्यासाठी आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. आम्ही काही मागे हटणार नाही.
हजारों पद्धतीने बोलत.
जसं की आपण पाहताय, हजारोच्या संख्येमध्ये इथे महिलांचा तसेच पुरुषांचा आणि वयोवृद्धांचाही यामध्ये समावेश आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत ही जागा त्यांच्या ताब्यामध्ये येत नाही तर
सर, भेंडे सर.
तर फडणवीस सरकारने यापूर्वी सांगितलं होतं की ही जागा जी आहे ही आंबेडकरी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब
उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ भेंडे.
तर ही जी जागा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक विस्तारीकरणासाठी देण्यात येईल असे त्यांनी सांगितलं असतानाही आता ती बिल्डरच्या ताब्यात गेली आहे, त्यांना विकली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जोपर्यंत ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विस्तारीकरणासाठी यांना मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन करणार असा या जनतेचा आक्रोश आहे. आता आपल्या सोबत आहेत
डॉक्टर सिद्धार्थ भेंडे, उपमहापौर, माजी उपमहापौर.
सिद्धार्थ. तर आपल्यासोबत आता आहे डॉक्टर सिद्धार्थ भेंडे, जे उपमहापौर आहेत. तर काय सांगायचं की हे जे आंदोलन सध्या चालू आहे आणि पाहते की हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित आहेत, तर या आंदोलनाचं सरकार दखल घेईल का?
सरकारला दखल घ्यावी लागेल. त्याचं कारण असं आहे की मुळातच ही जी जागा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाकरता द्यावी म्हणून पुणे शहरामधनं मुख्य सभेत ठराव झाला होता. एवढंच नाही तर 2012-13च्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये देखील समस्त पुणेकरांनी एकमताने या ठिकाणी ही जागा कल्चरल सेंटर बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाला द्यावी ही भूमिका मांडली होती. परंतु त्याच्यानंतर ही जागा जी आहे ते पब्लिक सेमी पब्लिक करण्याचा घाट त्यावेळेसचे 2017 मधल्या असलेल्या सरकारने केला. आणि सगळ्यात वाईट म्हणजे 2022-23च्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी ही जागा ही वाणिज्य व्यावसायिक स्वरूपाकरता त्या ठिकाणी वापरा म्हणून ठराव केला. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण जी जागा पुणे शहरामध्ये देशाची अस्मिता असलेल्या बाबासाहेबांच्या स्मारकाकरता द्यायची होती ती एका बिल्डरच्या घशात देण्याचा घाट या ठिकाणी टाकला आणि कवडीमोल भावाने या ठिकाणी ही जागा दिली. त्यामुळे हे आंदोलन समस्त पुणेकरांच्या वतीने आहे. हे नुसतं आंबेडकर प्रेमी यांचं नाहीये, तर समस्त पुणेकर आज आपण पाहता या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व सामाजिक धार्मिक संघटना यांच्या वतीने हे आंदोलन होत आहे. हजारोंच्या संख्येने समस्त पुणे जिल्ह्यातनं लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि एक इशारा देऊन केलेला आहे राज्य सरकारला, ही जागा आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाकरता आम्हाला पाहिजे आणि ते मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा आंदोलनाचा, धरणे आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे. आज धरणे आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे. भवितव्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये
भवितव्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उग्र स्वरूपाचं देखील होऊ शकतं, हे हिंदू मध्ये आम्ही सर्वांनी दाखवून दिलेलं आहे. आम्हाला हातात कायदा घ्यायला राज्य सरकारने भाग पाडू नये. आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमची विनंती आहे, कारण त्यांनी स्वतः 2016 मध्ये आठवले साहेबांच्या पत्रावरती ही जागा ही बाबासाहेबांच्या स्मारकाला द्यावी असा शेरा मारला होता. त्यामुळं देवेंद्र फडणवीसनी ह्याच्यात लक्ष घालून तात्काळ जो करार झालेला आहे बिल्डर बरोबरचा MSRDC चा, तो करार रद्द करायचे आदेश काढावेत आणि व्यावसायिक स्वरूप करण्याचं जे आरक्षण होतं ते बदलून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाच्या विस्तारीकरणाकरता ही जागा मुख्यमंत्र्यांनी द्यावी, त्याच्याकरता स्पेशल कॅबिनेटची बैठक बोलवावी आणि आजच्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी हे आदेश पारित करावे अशी तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने, पुणेकरांच्या वतीने मी या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
हो चालेल साहेब, चालेल.
एक एक दादा जय इकडे.
सर इकडे या.
दादा इकडे.
इथे एकच एकच एक एक बोला सर.
आज या ठिकाणी समस्त पुणेकरांच्या वतीने पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्ह्यामध्ये
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. स्मारक आमच्या हक्काचं, स्मारक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
स्मारक आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
स्मारक आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
तर हे जे आंदोलन आपण करत आहात, तर या मागील उद्दिष्ट काय आहे?
हे उद्दिष्ट मुख्य महत्वाचं आहे की ही जी जागा जी आहे 2.5 एकर बांधकाम विभागाची, ही बाजूला बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे, ती फक्त 7 गुंठ्यामध्ये आहे. 2000 पासून महानगरपालिकेने ठराव केलेला आहे की या मंदिराला, आपल्या स्मारकाला तोगरी जागा असल्यामुळे ही जागा मिळावी असा ठराव करताना सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 1998 ला ही जागा रस्ते महामंडळाला 99 वर्षाच्या कराराने दिलेली आहे. तरी पण महानगरपालिकेने अनेक निवेदने देऊन ही जागा स्मारकाला मिळावी, मात्र तरी पण 2000 2024ला रस्ते महामंडळाने दोन कंपन्यांना, खाजगी कंपन्यांना व्यवसायाकरता ही जागा दिलेली आहे. आमची या स्मारकाला जागा सतत मिळावी ही मागणी असताना सुद्धा सरकारने ही व्यवसायाकरता ही दिल्यामुळे हे आमचं आंदोलन आहे की जागा आम्हाला 2.5 एकर जागा ही स्मारकाला मिळावी. कारण पुणेमध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला फक्त ही 7 गुंठे जागा आहे. इतर स्मारक फार भव्य आहेत, ते 2 एकर मध्ये आहेत, कोणी 3 एकर मध्ये आहेत, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिल्पकार, देशाचे महामानव यांच्याकरता फक्त या सरकारला 7 गुंठे जागा फक्त दिल्यामुळे आनंद त्यांना मिळालेला आहे. पण या समाजाला आनंद केव्हा मिळेल? ही जागा पूर्ण मिळाल्याशिवाय भव्य अशा पद्धतीचे स्मारक मिळेल आणि त्या स्मारकामध्ये MPS UPSCच्या मुलांना शिक्षणाकरता आणि इतर अनेक योजना राबवण्याकरता हे स्मारक सरकारने सरकारला द्यायचे. आमची मागणी नाही स्वतः आमच्या चळवळीला द्यायची, ही सरकारने सरकारला, महानगरपालिकेला द्यायची आहे. त्यांनी त्याचा विकास करायचा आहे, पण समाजाकरता ही जागा मिळावी याच्याकरता आमचं आंदोलन आहे.
सर्वप्रथम या ठिकाणी तमाम भारतीयांना त्यागमूर्ती महामाता रमाई आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा आणि रमाई मातांना या ठिकाणी वंदन करून या ठिकाणी आज संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या पक्ष गट तट विसरून सर्व समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. ते केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची स्मारकाची जी बाजूला 2-2.5 एकर जागा आहे ती जागा आंबेडकर स्मारका विस्तारीकरणासाठी मिळावी या मागणीसाठी संपूर्ण आंबेडकरी समाज गट तट पट सगळं पक्ष बाजूला ठेवून एकत्रितरित्या आलेला आहे. ही जागा या ठिकाणी महानगरपालिकेच्या टाउन प्लॅनिंग मध्ये राखीव ठेवलेली होती कल्चरल सेंटरसाठी, तरी पण देखील येथील काही राज्यकर्त्यांनी आपल्या राजकीय पदाचा गैरवापर करून या ठिकाणी खाजगी बिल्डरला ही जागा देऊ केलेली आहे. ही खाजगी बिल्डरला जागा दिली कशासाठी, तर ही जागा दिलेली आहे की इथला स्मारकाच्या विषय बाजूला ठेवून या ठिकाणी या मोठा भ्रष्टाचार करून खाजगी बिल्डरला आपला सगळे भ्रष्टाचाराची रक्कम मिळवण्यासाठी आणि आंबेडकरांच्या एवढे मोठे महामानव असताना त्यांच्या विचाराला काळीमा फासलेली आहे, म्हणून त्यांचा आम्ही या सरकारचा निषेध करीत आहोत.
तर आता वेगवेगळ्या पक्षातील.
काय हो?